भाई, आत्ताच सेमीफायनल झाली आणि सुट्टा निकाल घेतला, काय सांगाल पहिल्यांदा?
कारण की भरपूर वर्षाचा अनुभव आहे. बबलू चाचांना बोललो, बबलू चाचा एक छोटा गाडा मालक आहे, थोडा तरी अनुभव आहे. एवढ्या लहानपणापासून या शर्यती क्षेत्रामध्ये बैल पण पाळल्यात, नांगर पण हाकलला आहे, बैलगाडी पण हाकललेली आहे.
नक्कीच.
बैलांना दोन्ही आणा.
आणि
माझा बैल आऊसा बी कमी पळाला ना, एसन कापाशी ना या मैदानात सोडायची.
नक्कीच.
बबलू चाचांना काय बोललो, एसन कापायची ना सोडून द्यायचा तिथं. म्हणून बबलू चाचांना बोललो, मी सांगतोय तसा हाकला तुम्ही.
आणि
पाठीमागच्या मैदानामध्ये पेडगावला माझा ऐकला नाही, गाडी पडली. कशी पडली, एक फुटात पडली. असं असतं. आज आनंदाचा क्षण आहे. नाही बघा प्रेक्षक तर प्रेक्षक पण खूप आनंदीमय आहेत आणि या सगळ्या गोष्टी हे नंदी त्यांच्याचसाठी पळत आहेत. खाली एवढाच का जे आमचे प्रेक्षक आहेत ते आयोजकांनी, एक आयोजकांना हात जोडून रिक्वेस्ट आहे, नसेल तर आम्हाला कुठल्याच मैदानात बोलू नका ना एंट्री पण देऊ नका. हे मी कुठून ही जनता घरातून मी सोबत आणत नाही मुंबईवरून.
बरोबर.
ही प्रेमाने हे सातारकर, कोल्हापूर, सांगली जेवढी पण जनता आहे आमची फॅन फॅमिली जनता, यांना एकालाही तुम्ही लोकांनी कधी हात उचलला का कधी त्रास दिला, या एकही मैदानाला आम्ही येणार नाही इकडं. कारण की आता काही गोष्टी मी बघितल्या, असं नाही झालं पाहिजेत. हे काय आम्ही घरातून नाही आणत, हे या दोन नंदींवर प्रेम आहे. किती तुम्हाला मिनटं, 5 मिनटं जाईल पब्लिक आल्यानंतर, 5 मिनिटात सगळा मैदान साफ होतो.
बरोबर. नक्कीच.
पेठ गावचा एवढा मोठा मैदान, त्यामध्ये मैदान पार अतिशय चांगल्या रीतीने पार पडला.
बरोबर.
खाली एवढाच का आमची जेवढं हे फॅन फॅमिली कुटुंब यांना सांभाळला, बाकी काय अपेक्षा नाही.
बरं, नक्कीच. आज दोन आपले बकासूर आणि मथुरने फायनलचा तर गुलाल मिळवलाय, काय आपल्या म्हणजे भावना काय आहेत? कारण ही जोडी पळावी इच्छा होती आणि ती पण फायनल पण घेतली आज, काय सांगाल?
बघा, मी तर फायनलची अपेक्षा नव्हती मला, याच्या आधी पण बोललो होतो.
हा,
खाली एकच का हे सर्व फॅन्ससाठी पळायचं होतं आपल्याला ना, सगळ्यांची ती इच्छा होती, सगळ्यांच्या इच्छेला मग ते तोडत नाही ना.
बरोबर.
मग सगळ्यांच्या इच्छेसाठी आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पळालेलो आहे. मग आता सुद्धा बकासूर मथुर अतिशय छान पळाली गाडी.
नक्की.
आज बकासूर भरपूर बैलांमध्ये पळाला असेल. आज सेमीला बघायचं मथुर आणि बकासूर कसे पळाले, मी पळू का मी पळू, मी पळू का मी पळू, काय
नक्कीच. सुट्टा म्हणजे असं पळताना म्हणजे मोठं लक्ष आणि छोटं लक्षाची आठवण झाली अक्षरशः.
हा. मग आता त्यांनी विचार करायला पाहिजे गाडीचा. मी तर प्रत्येक गोरगरीब लोकांना बैल देणारच आहे, पण जी इच्छा होती, अपेक्षा होती प्रेक्षकांची, माझ्या गोरगरीब जनतेची, या शेतकऱ्याची, बैलगाडा मालकांची, चालकांची आणि प्रेक्षकांची, माझ्या फॅन फॅमिली कुटुंबाची आणि बकासूर फॅन फॅमिली कुटुंबाची ती पूर्ण झालेली आहे आज ना.
बरोबर, नक्कीच. नक्कीच. नक्कीच.
त्यांना खुश सुद्धा केलेलं आहे.
बरोबर.
आज खूप एन्जॉय करतायत सगळेजण.
नक्कीच. आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद पण काय काय वाटतंय म्हणजे आज इकडचा?
त्यांना पण वाटलं ना बाबा यांच्यामध्ये काहीतरी सच्चाई आहे म्हणून आज एकत्र बैल पळवली यांनी.
नक्कीच.
एवढे दिवस विरोधात पळत होती, आज एकत्र पळाली. मग त्यांना पण समजलं असेल, एवढ्या दिवसात त्यांना असं वाटलं असेल राहुल पाटील काय हवेत गोळ्या मारतोय का, मोहिल धुमाल काय हवेत गोळ्या मारतोय का? पण आज त्यांना सच्चाई समजली असेल, कलाही असेल का बाबा हे गाडा मालक सच्चे आहेत, इमानदार आहेत, म्हणून एकत्र येऊन पळाले, फक्त ना फक्त तुमच्यासाठी.
नक्कीच नक्कीच. बरोबर. आज गुलाल घेतलाय, पण आता ही जोडी एकदम मस्त अशी पळाली, मग पुढे कधी दिसणार आता परत नियोजन नक्कीच होणार.
पळेल जेव्हा जेव्हा कुठे आपल्याला वाटलं, कारण की बैल प्रत्येकाला आपले नंदी द्यावे लागतात ना, संबंध एका सोबतच नाही ठेवायचे.
हां, बरोबर बरोबर. हम्म,
अख्ख्या महाराष्ट्रभर जेवढ्यांशी चांगले संबंध ठेवता येतील देशभरात त्यांच्याशी ठेवणार, कारण की एखाद्याला बैल दिल्यानंतर ते घरोबा होतो, मग त्यासाठी मी प्रत्येकाला नंदी माझा देत राहणार.
हम्म, बरोबर. हम्म, हम्म. नक्कीच. तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा आहे भाई. आज ही जोडी जशी सेमीला पळाली त्याच्यापेक्षा जास्त अंतर फायनलला घेईल, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.